राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या वतीने बदलापूर येथील घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. हा खटला फास्टट्रॅक कोर्टामध्ये चालवून आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली आहे.
बदलापूर या ठिकाणी एका शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार झाल्यामुळे देशभरात तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. दरम्यान या घटनेच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पूनम गेटसमोर तीव्र निदर्शनं करण्यात आली. फडणवीस सरकारचा निषेध असो, मोदी सरकार हाय हाय, आरोपीस फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.
काल बदलापुरामध्ये जी चिमुरड्या 3.5 वर्षाच्या मुलीवर दोन मुलीवर 3.5 वर्षाच्या दोन मुलीवर एका शैक्षणिक संस्थेमध्ये त्याच संस्थेमधील एका सफाई कामगाराने त्या दोन मुलींवर अत्याचार केला. ही घटना निषेधार्थ आहे आणि याचा निषेध नोंदवण्यासाठी सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब गट च्या वतीने आज आम्ही सोलापूरमध्ये जिल्हा परिषदेच्या समोर पूनम गेट येथे तीव्र आंदोलन केलेलं आहे.
या आंदोलनात महिला अध्यक्षा सुनीता रोटे, लता पोटाणे, वंदना भिसे, नसीमा शेतसंधी, सुनीता गायकवाड, गौरा कोरे, युवती अध्यक्ष प्रतीक्षा चव्हाण, सारिका नारायणकर, प्रेमलता कांबळे, उमा केत, गुलशन जमादार नागणे, VD Gaikwad, Pramod Bhabali यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.